MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शहरामध्ये शिरकाव होण्याचा प्रयत्न होतोय. सगळे सोयऱ्याचा GR शासन कधीही रात्री 2 वाजता आणून देऊ शकतो. हे ज्यावेळेस आपल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना समजलं आणि सरांसोबत आज आपले वाघमारे साहेब गेले 8 दिवस आमरण उपोषण करून महाराष्ट्रातील OBC बांधवांना जागा करण्याचं काम करत आहेत. बांधवांनो, आता तरी आपण जागा झालं पाहिजे, आपल्या हक्काचं संरक्षण केलं पाहिजे. हे सरकार, हे प्रशासन दोघंही आपल्यावर अन्याय करू पाहत आहे. जर या अन्यायाच्या विरोधात लढायचं असेल तर आपल्याला संघर्ष उभा करावा लागेल, आपल्याला लढा उभा करावा लागेल. माझा OBC बांधव लढा उभा करण्यात कुठं तर कमी पडतोय हे लक्षात आल्यानंतर ना त्या OBCच्या आरक्षणासाठी माननीय हाके सरांनी 100 पानी पुस्तक लिहिलं. त्या आयोगावर सदस्य म्हणून काम करत असताना OBCना न्याय देण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले, परंतु बांधवांनो, हे सरकार, हे प्रशासन हे आपलं काही एक ऐकत नाही. हे ज्यावेळेस सरांच्या लक्षात आलं, सरांनी त्या पदाचा त्याग केला, ते पद दिलं सोडून. बांधवांनो, निवडणुकीच्या माध्यमातून OBC समाजाला जागृत करण्याचं काम केलं, त्याचाही फरक पडत नाही. हे लक्षात आल्यानंतर आमरण उपोषणाचा मार्ग सरांनी आणि वाघमारे साहेबांनी पत्करला. आता तरी महाराष्ट्रातल्या OBC बांधवांनो जागृत व्हा, हा लढा मोठा झाला पाहिजे. या उपोषणाला आपला पाठिंबा म्हणून आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये उपोषण करून, आंदोलन करून, जिल्हाधिकारी आणि तहसीलदाराला निवेदन देऊन हा आपला लढा मजबूत केला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो, आव्हान करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय OBC.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.